लोक असे का म्हणतात की भारताचं संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं? याबद्दल आपण आज पाहणार आहोत. सत्य पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान समितीचे अध्यक्ष होते, तर संविधान बनवण्याचं पूर्ण श्रेय त्यांनाच का दिलं जातं? संविधान सभेमध्ये दोनशेपेक्षा जास्त सदस्य होते, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इतकं महत्त्व का दिलं जातं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचं शिल्पकार असं का म्हटलं जातं? दुसरं महायुद्ध संपलं आणि त्यानंतर आता हे सर्वांच्या लक्षात आलं होतं की इंग्रज भारतावरती जास्त काळ राज्य करू शकत नाहीत. पण जेव्हा इंग्रज आपला भारत देश सोडून जातील तेव्हा या देशाची जबाबदारी कुणावरती सोपवली जाईल? काँग्रेसमधील ते कोणते नेते असतील ज्यांच्यावरती ही जबाबदारी इंग्रज देतील? याच प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी तेवीस मार्च एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मंत्रिमंडळ दिल्लीमध्ये गेलं. त्यामध्ये तीन जण होते, पॅट्रिक लॉरेन्स, स्टेफॉर्ड क्रिप्स आणि अलेक्झांडर. या तिघांनी सर्व पक्षांसोबत सल्लामसलत केली. सोळा मे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मंत्रिमंडळ ह्या निर्णयाला पोहोचलं की भारताच्या स्वातंत्र्यानंतर इंग्रज सर्व सत्ता भारतीयांच्या संविधान सभेकडे सोपवतील. या संविधान मंत्रिमंडळामध्ये कोण कोण असेल याविषयी निवड केली जाईल. हेही निश्चित केलं गेलं की ह्या संविधान मंडळामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य असतील. त्यातील दोनशे ब्याण्णव सदस्य हे प्रांतामधील असतील तर त्र्याण्णव सदस्य हे प्रिन्सली स्टेटमधून असतील. पंचवीस जूनला कॅबिनेट मंत्रिमंडळाची सहमती झाली. एकोणतीस तारखेला मिशन परत गेलं. ह्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या शिफारसीनुसार सरकार निवडलं गेलं. त्यामध्ये दोन सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला भारताचं सरकार ठरवलं जाऊन पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान बनले. ह्या अगोदर कॅबिनेट मंत्रिमंडळाची शिफारसीनुसार संविधान मंडळ तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी जुलै आणि ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे देखील एक उमेदवार होते, जे मुंबईहून शेड्यूल कास्ट फेडरेशन उमेदवार होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या निवडणुकीत हार पत्करावी लागली. पण त्यावेळी काँग्रेस आणि मुस्लिम लीगचे देखील लोक हाच विचार करत होते की डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे या संविधान सभेचे सदस्य असायला हवेत. तेव्हा बंगाल येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उमेदवार बनवले गेले. मुस्लिम लीगच्या मतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ती निवडणूक जिंकले आणि संविधान मंडळाचे सदस्य बनले. पण अजूनही बरंच काही बाकी होतं. त्यामध्ये मुस्लिम लीगनं कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या निवडणुकीत प्रस्तावाला स्वीकार केला होता. तेच लोक, मुस्लिम लोक आता संविधान मंडळामध्ये सामील होण्यासाठी नकार देत होते. त्याच दरम्यान सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला ब्रिटिश सरकारनं हे मानलं होतं की दोन देश आणि दोन संविधान सभा बनू शकतात. ब्रिटिश सरकारच्या या मानण्याला मुस्लिम लीग आपल्या जिंकण्याच्या हेतूनं पाहिलं. त्यानंतर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला जेव्हा संविधान मंडळाची पहिली बैठक झाली तेव्हा मुस्लिम लीगमधील कुणीही त्या बैठकीमध्ये हजेरी लावली नाही.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या बैठकीमध्ये हजर होते. मुस्लिम लीगनं मुस्लिमांसाठी वेगळी संविधान सभा आणि वेगळा देश याची मागणी केली. खूप प्रयत्न केल्यानंतरही जेव्हा मुस्लिम लीगचे लोक मान्य करत नव्हते तेव्हा संविधान सभेतील लोकांनी आपले काम सुरू केले. सच्चिदानंद सिन्हा यांनी संविधान सभेची अस्थायी अध्यक्ष म्हणून निवड केली गेली. नंतर अकरा डिसेंबरला सर्वांच्या संमतीनं डॉक्टर राजेंद्र प्रसाद संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आले. संविधान सभेच्या बैठकीच्या पाचव्या दिवशी तेरा डिसेंबरला जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभेमध्ये प्रस्ताव ठेवला. वरिष्ठ काँग्रेस नेता पुरुषोत्तम दास टंडन यांनी याचे अनुमोदन केले. प्रत्येक सदस्याला यावरती आपले मत मांडायचे होते. सुरुवात तर यापासूनच करण्यात आली की जोपर्यंत मुस्लिम लीगचे सदस्य या सभेमध्ये सामील होत नाहीत तोपर्यंत काहीच बोलणे होऊ नये. पण मुस्लिम लीगची तटस्थ भूमिका पाहिल्यानंतर संविधान सभेचे बहुतेक सदस्य पुढील कार्य करण्यासाठी तयार झाले. त्यानंतर सतरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर पहिल्यांदा सभेमध्ये बोलले. त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर वीस ते पंचवीस लोक होते ज्यांना बोलायचे होते. मिळालेल्या माहितीनुसार असे सांगितले जाते की सतरा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलण्यासाठी तयारच नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की अजून बरेच जण आहेत की ज्यांना त्यांच्या अगोदर बोलायचे आहे. त्यांना वाटत होते की त्यांचे नाव दुसऱ्या दिवशी येईल, तोपर्यंत ते काय बोलायचे याविषयी तयारी करून ठेवतील. पण असे न होता इतरांना बाजूला ठेवून संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलावयास सांगितले. त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. ते म्हणाले, काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्या वादाला मिटवण्याचा अजून एक प्रयत्न केला पाहिजे. हे प्रकरण इतकं नाजूक आहे की याचा निर्णय एक किंवा दुसऱ्या गटाच्या प्रतिष्ठेच्या विचारानं केला जाऊ शकत नाही. जिथे आपल्याला आपल्या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याचा प्रश्न सोडवायचा आहे तिथे नेत्यांचे, गटांचे, सांप्रदायिक गटांचे मूल्य नसावे. तिथे फक्त आपल्या राष्ट्राचा विचार केला गेला पाहिजे. त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणाचा शेवट करताना म्हणाले, शक्ती देणं खूप सोपं आहे पण बुद्धी देणं खूप कठीण आहे. बऱ्याच वादविवादानंतर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला संविधान सभेमध्ये लक्ष संबंधित प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. त्या दिवसानंतर देखील मुस्लिम लीगचा एकही प्रतिनिधी संविधान सभेमध्ये आला नव्हता. वाद वाढत होता आणि त्यानंतर तेरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला पंडित नेहरूंनी आपले म्हणणे मांडले. अंतरिम सरकारमध्ये जे मुस्लिम लीगचे लोक आहेत त्यांनी राजीनामा द्यावा. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देखील हीच मागणी केली. वीस फेब्रुवारीला ब्रिटिश पंतप्रधान एटली यांनी घोषणा केली की जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या अगोदर सत्तेचं हस्तांतरण केलं जाईल, पण यासाठी एटलीनं काही अटी ठेवल्या होत्या.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या अगोदर sanvidhan तयार झाले पाहिजे. जर असे झाले नाही तर ब्रिटिश सरकारला विचार करावा लागेल की ही सत्ता कुणाच्या हाती सोपवावी. या परिस्थितीला पाहता अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस sanvidhan सभेचे तिसरे सत्र सुरू झाले. अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एटलीच्या घोषणेविषयी सर्वांना माहिती दिली. त्यांनी सर्वांना सांगितले की sanvidhan सभेला आता आपलं काम लवकरात लवकर पूर्ण करावं लागेल. याच्या अगोदर चोवीस मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसला नवीन गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबेटन भारतामध्ये आला आणि थोड्याच दिवसात असे ठरले की फाळणी होणार. भारत आणि पाकिस्तान असे दोन वेगवेगळे देश बनतील. असा बदल झाल्यामुळे आता sanvidhan सभेमध्ये पुन्हा बदल करण्यात आले. त्या मतानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले होते. ती जागा पाकिस्तानच्या हिश्श्यात गेली. आता पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे sanvidhan सभेच्या मंडळातून बाहेर झाले. पण तोपर्यंत sanvidhan सभेतील लोकांना हे माहीत झाले होते की डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे या सभेमध्ये राहणं खूप महत्त्वाचं आहे. बॉम्बे प्रेसिडेन्सीचे पंतप्रधान त्यांनी sanvidhan सभेच्या अजून एका सदस्य आणि काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेता एम आर जयशंकर यांना राजीनामा देण्यासाठी तयार केले. त्यांच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एकदा sanvidhan सभेमध्ये सामील झाले. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या रात्री बारा वाजता sanvidhan सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सांगितले, भारताचा शासन अधिकार ग्रहण केलेला आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि सत्ता हस्तांतरण झाल्यानंतर sanvidhan सभा आपल्या मूळ लक्ष्यावरती पुढे जाईल. आणि याचप्रमाणे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला sanvidhan सभेच्या प्रारूप समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे नाव सर्वांच्या संमतीने पास केले गेले. या प्रारूप समितीमध्ये अजूनही सहा सदस्य होते, ज्यामध्ये कन्हैयालाल, माणिक मुंशी, मोहम्मद सादुल्लाह, अल्लादी कृष्ण स्वामी अय्यर, गोपाल स्वामी अय्यंगार, खेतान. तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला sanvidhan सभा स्थगित केली गेली. संविधानाचा मसुदा बनवण्यासाठी सत्तावीस ऑक्टोबरला प्रारूप समितीने पुन्हा काम सुरू केले. विचारविनिमय केल्यानंतर एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला प्रारूप समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी sanvidhan सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यासमोर संविधानाचे प्रारूप ठेवले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी या मसुद्याला मंत्रालयात, प्रदेश सरकारामध्ये, सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये पाठवले, कारण सर्वांच्या मतांचा विचार केला जावा. आलेल्या सूचनांचा प्रारूप समितीने बावीस मार्च ते चोवीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुन्हा विचार विनिमय केला. तीन नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून पुन्हा sanvidhan सभेची बैठक सुरू झाली. चार नोव्हेंबरला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी पुन्हा मसुद्यावरती बोलणे केले. sanvidhan सभेला सांगितले की हा मसुदा त्या समितीनं बनवला आहे ज्याला ह्याच sanvidhan समितीने बनवला आहे. त्याचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आहेत. चार नोव्हेंबरला त्याच मसुद्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी sanvidhan सभेच्या समोर सादर केलं.
येत्या काही दिवसांमध्ये काही संशोधने झाली, काही मान्य झाली, काही अमान्य केले गेले. नंतर सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घोषणा केली की आता आपण संविधानाच्या तृतीय पठणाला सुरुवात करणार आहोत. याचाच अर्थ असा होतो की आता संविधान बनून तयार आहे. यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना बोलावले. ते आपल्या जागेवरती उभे राहिले आणि म्हणाले, मी हा प्रस्ताव मांडत आहे की संविधानाला सभेनं ज्या रूपामध्ये निश्चित केले आहे त्याला पारित केले गेले आहे. त्या प्रस्तावावरती सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ते पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत विचारविनिमय झाला. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी आपले शेवटचे अध्यक्षीय भाषण दिले. भाषण संपल्यावरती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी विचारलं की या सभेनुसार निश्चित केले गेलेले संविधान स्वीकार करावे का? मिळालेल्या माहितीनुसार सर्वांनी त्याला अनुमती दिली. त्या सभागृहामध्ये खूप वेळापर्यंत टाळ्या वाजत होत्या. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या देशाला भारताचे संविधान मिळाले. त्यासाठी आपण गर्वानं म्हणतो की आपलं संविधान जगातील सर्वात मोठं लिखित स्वरूपातील संविधान आहे आणि ज्याला तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान आहे, ज्यामुळे त्यांना भारताच्या संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. ही माहिती आवडल्यास लाईक नक्की करा. जय भीम.